आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 8 विशेष गरजा असणारी बालके प्रात्यक्षिक प्रश्न क्रमांक 4 ते 7 बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासमोर प्रश्न क्रमांक 4 आलेला आहे. अंगणवाडीतील बालकांना यावर्षी किंवा याआधी संदर्भ सेवांचा लाभ तुम्ही मिळवून दिला होता का? दिला असल्यास त्याबद्दल सविस्तर लिहा. तर तुमच्यासमोर उत्तर आलेलं आहे. या पद्धतीचे उत्तर तुम्हाला लिहून घ्यायचं आहे तुमच्या प्रात्यक्षिक वहीमध्ये. अत्यंत समर्पक असे उत्तर तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. आपल्यासमोर प्रश्नाचे उत्तर येत आहे. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन त्या व्हिडिओची येईल आणि तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. नाहीतर काय होते, तुम्हाला जो व्हिडिओ हवा असतो त्याची नोटिफिकेशन येत नाही आणि मग तुम्ही शोधत बसतात की बाबा सर व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. व्हिडिओ टाकलेला असतो पण ते तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मोबाईलवर नोटिफिकेशन येत राहील. चला आता आपण प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर बघणार आहोत. काय प्रश्न क्रमांक 5, तर कर्णबधिर मुलांच्या अध्ययनासाठी काही उपक्रम सुचवा, त्यांची सविस्तर लिहा, माहिती लिहा आहे सर, ते एकदा चेक करून घ्या तुम्ही. प्रश्न क्रमांक 5 बघा, तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. काय साईन लँग्वेज आहे, संकेत भाषा शिक्षण असेल, उद्दिष्ट असतील, हे तुम्हाला सर्वांना लिहायचे आहे सेम जसंचा तसं. हँड्स ऑन लर्निंग असेल, उद्दिष्ट काय, त्याचे सगळं उपक्रम उद्दिष्ट जे काय असेल ते मी तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही लिहून घ्यायचं आहे. खूप मेहनत घेऊन मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हीच अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करतोय की आपण व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता आणि काही जर तुम्हाला अक्षरं दिसत नसतील तर तुमचं नेटवर्कमध्ये नसल्यामुळे तो इश्यू येत असतो. त्यामुळे स्ट्रॉंग नेटवर्क जिथं असेल तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
यूट्यूबच्या सेटिंगमध्ये पिक्सल असतात 144p, 244p, 720, 1080 अशा प्रकारचं. 1080वर जर करसाल तर तुम्ही HD क्वालिटीमध्ये व्हिडिओ बघू शकतात, तेवढं स्ट्रॉंग तुमचं नेट असायला हवं. आता प्रश्न क्रमांक 6 तुमच्याकडे आलेला आहे. शेजारचा मीर 10 वर्षाचा आहे, परंतु काही अक्षरे उलटी काढतो, त्याच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे असे तुम्हाला वाटते का? कसे लक्ष देणार ते लिहून काढा. तर आपण ते लिहून काढत आहेत कशा प्रकारे आपण लक्ष देणार आहोत. तर लक्ष देणे गरजेचंच आहे, हे तर तुम्हालाही मान्य करावंच लागणार आहे. त्यामुळे काय करावं लागेल हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सेम त्या पद्धतीने तुम्हाला ते लिहून घ्यायचं आहे. तशी कृती करून घ्यायची तुम्हाला, त्याचे फोटोही जतन करून ठेवायचे आहेत, जेणेकरून कधी तुम्हाला मागितले त्याचा प्रूफ म्हणून तर ते तुम्ही तुमच्यापर्यंत असायला हवेत. समर्पक उत्तर आहे तुमच्यासमोर. अभ्यासपूर्ण अभ्यास घेऊन आलेलो असतो मी. आता आपण या घटक संचामधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 प्रात्यक्षिकमधला, विशेष गरजा ओळखण्यासाठी WHOने दिलेली तपासणी सूची वापरून तुमच्या अंगणवाडीतील बालकांसोबत नोंदी करा व त्याचा फोटो जोडा. आता सूची काय आहे तर तुम्हाला सूची दाखवता येणार आहे. 10 प्रकारचे पॉईंट देण्यात आलेले आहे WHOने, हे तुमच्यासमोर मी लिहून दाखवलेले आहे. 10 पॉईंट्स आहेत ते WHOच्या सूचीमध्ये आणि ते आपण कशा प्रकारे करणार आहोत ते आपण खाली आता दाखवणार आहोत. आणि नोंदी तयार करण्यासाठी टिप्स मी दिलेल्या आहेत. प्रत्येक बालकासाठी एक फोल्डर तयार करा, एक विशेष तपासणी फॉर्म तयार करा जे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक स्थिती, भाषा कौशल्य, सामाजिक मानसिक वर्तनावर आधारित असावा. काय करायचं हे मी तुम्हाला सगळं लिहून दिलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला ते लिहायचं आहे आणि त्याचा फोटो काढून जतन करून ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.